चाल रे तुकाराम्या, चाल म्हणलं ना बरोबर पाहतो म्हणले चुमडी, चुमडीमध्ये मटण आहे म्हणलं 10 किलो, नाही तर पाडून देशील. चाल चाल लवकर. काय बी डेनी बुडा, माया डोक्यावर देऊन दिलं का भाऊ तू हे मटणाची चुमडी? माय बराच माणूस आहे भाऊ तू. ठीक आहे, चाल लवकर, चाल चाल. डेनी बुडा, इथं कोणता भूत झोपलाय रे बाबा? जास्त झाली का म्हणलं येले? चाल बरं तुकाराम भाऊ, मेला का जिवंत आहे तर पोहूनच घेऊ. चाल बरं, ये बरं. ए भाऊ, भाऊ, का भाऊ शुद्धीमध्ये आहे का म्हटलं? गेला गेला का डेनी बुडा? काय म्हटलं शुद्धीवर? हा, एवढी प्यायला काय पाहिजे माणसानं, पचत नाही तर. हो ते म्हणलं तुकाराम भाऊ, आपल्याला बेवड्याचं काही करायचं नाही. चाल म्हणलं अंदर न काय घ्यायचं आहे आपल्याला, हा थोडी थोडी घेऊन घेऊ न चालले जाऊ म्हणलं घराकडे. हा चाल लवकर. डेनी बुडा, जास्त काही घ्यायची नाही रे बाबा, मले बी जास्त म्हणलं दारू पचत नाही. माझ्या घरचं पोट्ट म्हणलं तो देवलाल, हा दारू पिऊन गेलं का म्हणलं ते मागच लागते, कायले पेली काऊन पेली. हा त्याच्यापेक्षा म्हणलं थोडी थोडी लाईट लाईटमध्ये घेऊन घेऊ, मग घराकडे निघून जाऊ. तुकाराम भाऊ, आपण का बेवडे आहे का? दररोज पेतो का आपण दारू? नाही. आता म्हणलं कसं आहे, लॉटरीच्या खुशीमध्ये आता म्हणलं लॉटरी लागली म्हणलं हा 50,000ची, तर त्याच्या खुशीमध्ये म्हणलं थोडंसं अर्धी अर्धी घेऊन घेऊ. ठीक आहे, चल लवकर. हा कोणती घेतो म्हणलं तुकाराम भाऊ? हा देशी घेतो का विदेशी घेतो? घे ना का डेनी बुडा, कोणती घेतली तरी म्हणलं नशा येणंच आहे. हा देशी घेतली तरी नशा येतेच न विदेशी घेतली तरी नशा येते. बोलो म्हणलं कोणती बी. हा ठीक आहे म्हटलं. अ भाऊ आहे का रे भाऊ, कोणी आहे का म्हणलं तिकडं? भाऊ इकडे या म्हणलं इकडं. हो इकडे इकडं तुम्हीच म्हणलं, तुम्हीच या इकडं.
हा बोला बाबाजी, कोणती आणू? देशी आणू का विदेशी आणू?
अरे भाऊ मी का म्हणतो, विदेशीमध्ये म्हटलं कोणता ब्रँड आहे सांग बरं थोडसा, 4-5 ब्रँडचं नाव सांग.
बाबाजी आता ब्रँडच ब्रँड आहे म्हटलं, तुम्हाला जे पाहिजे ते भेटते आपल्या बिअर बारमध्ये. सांगा तुम्हाला कोणता चॉईस पाहिजे? हा RS पाहिजे, B7 पाहिजे का अमेरिकन चॉईस पाहिजे का बिअर पाहिजे? काय आपल्याकडे सगळंच आहे, तुम्ही सांगा फक्त.
हो का तुकाराम भाऊ, कोणती बोलू म्हटलं सांग ना. हा डेनी बुडा, त्या दारूमधलं आपल्याला काही नाही समजत, तू जे बोलशील ते पेतो म्हटलं मी. मी का म्हणतो भाऊ, तर तुम्ही एक काम करा, एक आरेची म्हणलं निप घेऊन या, एक देशीचा पवा आणा, हा न ग्लासा आणजा, सगळं आणजा, चकणा वेकणेले काय आहे तर तुमच्या इथं म्हणलं सगळं आणून घ्या. ठीक आहे, जा लवकर आणा, वेळ नाही आमच्यापाशी.
बस मला बाबाजी जातो ना, 5 मिनिटात घेऊन येतो म्हणलं, तुम्ही टेन्शन नका घेऊ, येतो मला 5 मिनिटात.
हा वेळ करतो नको रे बा, हा लवकर जा ना घेऊन ये म्हणलं ते, जा लवकर.
डेनी बुडा दोन दोन पवे कायले बोलवले दारूचे? एक देशीचाही बोलवला आणि एक तो आरेचा बोलवला. तो कॉकटेल विन म्हणलं दोन्ही पेल्यावर. तुकाराम भाऊ, आपल्याला ते इंग्लिशची म्हणलं जास्त नशे येत नाही ना, आपल्याला नशेसाठी म्हणलं देशीच पाहिजे, म्हणून एक देशीच बोलवलं आहे. तुला जर देशी नाही प्यायची असेल तर मीच पितो म्हणलं, तू टेन्शन नको घेऊ. डेनी बुडा जास्त काही पिऊ नको हा, जर जास्त जर झाली म्हणलं तर मला तुला उचलून नाही लागत, म्हणून म्हणतो लिमिटमध्ये पेजो. तुकाराम भाऊ मायवाले टेन्शन तू काही घेऊ नको म्हटलं, मी बरोबर पेतो, तू टेन्शनच नको घेऊ. ठीक आहे भाऊ, आण का भाऊ, आण म्हटलं लवकर.
बस म्हणलं बाबाजी, आलोच म्हणलं तुमचा ऑर्डर घेऊन. थांबा बस, आलो आलो. बाबाजी अजून काही लागते का तुम्हाला? अरेची निपी आणली, देशीचा पवा आणला, ड्यू आणली म्हणलं, सगळं चिवडा आणला, फुटाणे आणले, ते म्हणलं सलाद बी आणलाय, पॅक बी बनवून दिले मला दोघाले. अजून काही लागते मला सेवा माझ्याकडून?
बस म्हणलं एवढीच सेवा पाहिजे आपल्याला, अजून काही लागलं आम्हाला तर आवाजच देतो आम्ही. हा जा तुम्ही आता.
हा ठीक आहे.
ठीक आहे तुकाराम भाऊ, कर म्हणलं चालू कर म्हणलं आपला प्रोग्राम. हा घे घे. ठीक आहे डेनी बुडा, तूही पे म्हटलं आणि मी पेतो. हा घे म्हणलं, पे पे. सरपंच साहेब ह्या वर्षी कसं हो? हा नदीला म्हणलं एक पूर नाही गेला ना, जुलै महिना होईन. हा? कसं म्हणलं पूर नाही गेला ना अजून? हो ना शांताराम भाऊ, ह्या वर्षी म्हणलं एक नदीला पूर नाही गेला भाऊ अजून. हा ना जमिनीत काही अजून म्हणलं पाणी नाही झालं आहे. ह्या वर्षी जमिनीला पाणी नाही झालं तर विहिरीला पाणी कसं येईन? विहिरीला पाणी नाही आलं तर म्हणलं समोरचे म्हणलं जे पीक पाणी आहे म्हणलं गहू आहे, चना आहे, तुरी आहे, हे कसं होईन? हा मग आपतच आहे ना कास्तकाराची. हो ना सरपंच साहेब, आता तुम्ही सांगा एका जमान्यामध्ये म्हणलं 15 वर्षा अगोदर हा काय हो म्हणलं ते पुरं आहे बापा बापा, आपण शाळेत जा म्हणलं आपण लहान होतो तेव्हा काय होय हो ते पुरं होय का काय होय नदीले ना, आता म्हणलं झालं एक नदीले पूर्ण नाही दिसत. हो ना शांताराम भाऊ, आपण जेव्हा शाळेत जाऊ म्हटलं लहानपणी ना आपले काही आई बाबा होते हा, तेव्हा मला त्या जमान्यामध्ये काय पाणी ये, पावसाळ्यात पाणी ये, उन्हाळ्यात ऊनच तपे, हिवाळ्यात हिवच पडे म्हटला ना, आता काही ते राहिलंच नाही, एकामेकामध्ये मिक्स होऊन गेलं आहे ते सगळं. हे म्हणलं काऊन होऊ राहिलं आहे म्हटलं, हे लोकांच्या यानं सुरू राहिलं आहे. काऊन रे भाऊ लोकांच्या आहे ना? शांताराम भाऊ तुम्हाला एक गोष्ट सांग, गव्हर्नमेंट का म्हणते झाडं नका कापू, हा एक झाड तरी लावा म्हणते. हा पण लोकांनी म्हणलं झाड तर लावणं होत नाही, पण ते झाडं कापून आणते जंगलातले. आता तू सांग जंगलातले जर झाडं जर कमी झाले तर पाणी कसं येईन, पावसाळा येईन का म्हणलं चांगला? हा झाडं जास्त तर पाणी चांगला. हो म्हटलं सरपंच साहेब, एका जमान्यामध्ये म्हटलं आपण लहान होतो ना, आपले आई बाबा होते तेव्हा म्हटलं जे जे आंब्याचे झाडं आहे म्हटलं अमराया म्हणे त्याला अमराया. हा आता दिसू राहिले का तुम्हाला अमराया? आता दिसते का सांगा तुम्ही? गावरानी आंबा म्हणतो आपण, त्या अमराया दिसते का? सगळे झाडं तोडून टाकले. आता कुठे होते का म्हणलं तेवढ्याले मोठे मोठे आंब्याचे झाडं होते का आता? हो ना शांताराम भाऊ, हा पहिलं म्हणलं गावरानी आंब्याच्या झाडाचा बूड किती मोठा आहे ना, आता दिसते का म्हणलं आंब्याच्या झाडाचे बुडं मोठे मोठे नाही. आता केवढंचं झाड दिसते माहीत आहे? कमरभर झाड झाला नाही त्याला आंबा लागून जाते, लहानसं झाड आले म्हणलं संत्र लागून जाते, लहानच्या झाडाला लिंबू लागून जाते. आता तू सांग जमाना कुठच्या कुठं चालली गेलाय. काय करता सरपंच साहेब, आपल्या दोघांच्या हाती जर राहिले असतं तर आपण सगळी दुनिया पलटून टाकली असती, पण नाही आहे ना आपल्या हाती.
ए मटनवाल्या, मटन किती रुपये किलो आहे रे? हा, किती रुपये किलो आहे म्हणलं मटन?
बाबाजी थोडीशी आरामानं बोला ना. हा? काय होय म्हणलं, हे किती रुपये किलो मटण आहे, आरामानं नाही बोलतायत का?
मटनवाल्या, मटन दे, पैसे घे म्हटलं. हा, सांग लवकर, मटन किती रुपये किलो आहे तर?
हो मागचे काकाजी, काय झालं म्हणलं बाबाजीले? हा, काय झालं म्हटलं, एवढी डेअरिंग करून टाकू राहिले?
मटनवाले भाऊ, बाबाजीले थोडीशी म्हणलं जास्त झाली आहे मातर. आत्ताच म्हणलं आम्ही बिअर बारमधून उठून आलो आहे. हा, आता कसं आहे, बाबाजीला थोडीशी जास्त झाली का दिमागात जर गेली म्हणलं एक डावची, तर थोडंसं म्हणलं बाबाजी काही जागेवर राहत नाही. थोडंसं समजून घ्या तुम्ही.
हो, असं होय का ते? हो, ठीक आहे बाबाजी, ठीक आहे. मटण का? मटण म्हणलं 600 रुपये किलो आहे, 600 रुपये किलो बोकड्याचं मटण.
हा, ठीक आहे, ठीक आहे. 10 किलो दे म्हणलं, 10 किलो पॅक करून दे. 10 किलो मटन, त्याच्यामध्ये हड्ड्या टाकजो, नरम नरम बोटे टाकजो. हा, ते कलजी फलेजी सगळं म्हणलं, नल्ली फल्ली सगळं टाकजो. 10 किलो मटन पॅक कर एका पुडक्यात.
बापरे, 10 किलो का हो? हा, 10 किलो मटण?
मटनवाल्या, तुला जेवढं सांगितलं म्हटलं तेवढंच कर तू. 10 किलो मटन पॅक करून दे, सगळं दे म्हणलं त्याच्यात. ते बुडा, हे काय होय म्हटलं, 10 किलो मटन कोणाला चालतं म्हटलं? 10 किलो मटन? हा, काही नको बोलू, जास्त झाली आहे तुले. 10 किलो मटन नको घेऊ, 1 किलो घेऊन घे. बे थांबले का तुकाराम्या? थांब म्हटलं, तू काही जास्त बोलू नको. 10 किलो मटन घ्यायचं आहे म्हणलं भाऊ बसून. दे म्हणलं भाऊ, 10 किलो मटन पॅक कर लवकर.
अहो काकाजी, कोण म्हणलं बाबाजीला काय जास्त झाले म्हणलं 10 किलो मटण म्हणलं, आता हे पैसे कोण देईन मग? हा, बाबाजी पैसे पैसे आहे का म्हणलं 10 किलो मटणाचे? हा, असं नाही जमणार रे बा, 10 किलो मटण देऊन द्यावं ना 1 किलोचे पैसे द्यावं, पहिलंच म्हणलं पेली आहे.
मटनवाले भाऊ, बाबाजीची टेन्शन घेऊ नका तुम्ही. आज आज म्हणलं बाबाजीला लॉटरी लागली, लॉटरी 50,000ची. पैसा आहे म्हणलं बुड्या पैसे, टेन्शन घेऊ नका तुम्ही. 10 किलो मटन म्हणते ना, द्या म्हणलं पॅक करून.
ठीक आहे, ठीक आहे. लॉटरी लागली आहे का? हो, लॉटरीच्या खुशीमध्ये 10 किलो मटण चालते वाटते गावाला यायले.
दे म्हणलं लवकर दे, वेळ उराला, घरी जायचं आहे म्हटलं. माझ्या नातू म्हणलं वाट पाहू राहिला असन. दे लवकर 10 किलो मटन दे. ते का हो, 10 किलो मटन पॅक करून दे लवकर. दिले अजून जर जास्त चढली का नाही बुडेले तर मलाच द्यायला लागलं म्हणलं डोक्यावर उचलून. म्हणून म्हणतो लवकर 10 किलो मटन पॅक करून दे आणि आम्हाला जाऊ दे.
हा, ठीक आहे म्हणलं काकाजी, बस म्हणलं तुम्ही 5 मिनिटं थांबा म्हटलं, 10 किलो मटण म्हणलं आताच पॅक करून देतो पन्नीमध्ये. हा, बस बस, थांबा म्हणलं 5 मिनिट.
डेनी बुडा, 10 किलो मटन कायसाठी रे बाबा? हा, 10 किलो कोण खाते? तुकाराम्या, तुकाराम्या, तू टेन्शन घेऊ नको. गाववाल्याला तरी म्हणलं 10 किलो मटन, टेन्शन नाही. 50,000ची लॉटरी लागली आहे मले. नाही, ते तर लागलीच आहे म्हणा तुले 50,000ची लॉटरी. मग 50,000ची लॉटरी लागली आहे तर म्हणलं 10 किलो मटन कोण खाईन? हा, मी खाईन म्हणलं थोडंसं, तू खाशीन, झबरू आहे म्हटलं, अजून कोणाला चारायचा 10 किलो मटणातून? अरे तुकाराम्या, तुला एकदा सांगितलं ना, 10 किलो मटन म्हणलं सफा सूट होऊन जाईन, तू टेन्शनच नको घेऊ.
घ्या म्हणलं बाबाजी, 10 किलो मटण आहे म्हणलं याच्यात. हा घ्या लवकर, पन्नीमध्ये पुरा पॅक करून दिला आहे 10 किलो मटण.
सगळं टाकलाय का म्हणलं त्याच्यात? नल्ली पल्ली ते कलेजा पलेजा सगळं म्हणलं, बोट्या हड्ड्या वड्ड्या नरम बोट्या की सगळं टाकलं आहे ना?
बाबाजी तुम्ही टेन्शनच घेऊ नका, बिनफिकर राहा तुम्ही, सगळंच टाकलाय मी ना. द्या म्हणलं ते पैसे द्या बस, द्या म्हणलं तुम्ही घरी आता.
किती झाले म्हणलं पैसे, किती झाले?
6,060, 6,000 रुपये झाले म्हणलं, 6,000 रुपये द्या लवकर, 6,000.
हा ठीक आहे, 6,000 का? 500 माझ्याकडून म्हणलं वरतं 6,500 देत तुले, टेन्शन नको घेऊ, 6,500.
बुडा जास्तच रंगात वाटू वाटते आज. नाही म्हणलं बाबाजी, माया मटणाचे 6,000 रुपये देऊन द्या मला, बस काम खतम म्हटलं, तेवढेच पाहिजे आम्हाला. हा 6,000च द्या.
ते नाही म्हणलं मटनवाल्या, 6,000 नाही, माझ्याकडून म्हणलं 500 रुपये घे, 6,000 नाही 6,500 घे. घेऊन घेणार रे बाबा मटनवाले, काय इथं टाइमपास करतो? 6.5 देतो म्हणजे 500 रुपये जास्त घेऊन घे ना मग.
ठीक आहे, द्या द्या म्हणलं 6,500 द्या, द्या लवकर.
चाल रे तुकाराम्या, चाल म्हणलं ना, बरोबर पाहतो म्हणलं चुमडी, चुमडीमध्ये मटण आहे म्हणलं 10 किलो, नाही तर पाडून देशील. चाल चाल लवकर. काय बी डेनी बुडा माया डोक्यावर देऊन दिलं का भावा तू हे मटणाची चुमडी? माय बराच माणूस आहे भावा तू. ठीक आहे, चाल लवकर, चाल चाल. अबे का सरपंचा, सरपंचा का करू राहिला बे इथं?
बाप्पा सरपंच, माय बी या बुडेले का झालं का? शांताराम भाऊ, डेनी बुडेले का झालं म्हटलं?
ए शांताराम्या काय करू राहिला इथं बसून? हा शांताराम्या, अबे का तुळशीराम्या, तुळश्या काय काय म्हणलं इथं बसून? चला आपापल्या घरी वा.
तुकाराम भाऊ का झालं का डेनी बुडेले? हा का झालं म्हटलं? लैरू राहिला, माय बी बोललं नाही होऊ राहिलाय. कुठं कुठं बसले होते म्हटलं? हा कुठं घेतली?
ते शांताराम भाऊ काय म्हणलं, डेनी बुडाली लॉटरी लागली ना बाबा. हा मग नेलं म्हणलं बिअर बार मध्ये मले घेतली बा. मग ती आरएसची घेतली एक नीप, ते देशीचा पवा घेतला. मी बा आरएसच पेली, त्या डेनी बुड्यानं मला आरएसी पेली म्हणलं इंग्लिशची, ते देशीचा पवा ठासला म्हणून म्हणलं त्याला एवढी चढली.
हे का होय म्हटलं? हा फुडक्यातलं डोक्यावर एवढं मोठं फुडक्यातलं का होय?
शांताराम भाऊ हे मटण म्हणलं, मटण 10 किलो मटण आहे इथे, 10 किलो मटण.
काय मी 10 किलो मटण कायले पाहिजे का? 10 किलो मटण कोण खाते? हा कोणाचं होय म्हणलं 10 किलो मटण? तू वाला?
माय बिन मायावाला कायले राहीन भाऊ शांताराम भाऊ, माय बी मी मटण तरी खातो का जास्त? हा पावभर मटण लागते मला. हे म्हणलं डेनी बुड्यानं घेतलं 10 किलो मटण, ती लॉटरी लागली का त्याले? हा लॉटरीच्या खुशीमध्ये म्हणलं 10 किलो मटण घेतलं त्यानं. हा 50,000 लॉटरी लागली त्याले.
हो का, 50,000ची लॉटरी डेनी बुडेले? हा त्या खुशीमध्ये म्हणलं 10 किलो मटण आणलं का? मग आता हे 10 किलो मटण म्हणलं कोण खाईन?
शांताराम भाऊ आता मला काय माहित म्हणलं 10 किलो मटण कोण खाईन तर, ते डेनी बुड्यालाच विचारतो.
काय म्हटलं तुकाराम भाऊ, डेनी बुडेले आज काही बोलून फायदा नाही आहे. डेनी बुडेले मी चांगलं बोलाव, डेनी बुडा उलटा बोलून माझा संग. त्याच्यापेक्षा म्हणलं डेनी बुडेला घेऊन जा म्हणलं घरी. हा घेऊन जा घेऊन जा.
चल का डेनी बुडा, चाल म्हटलं, चाल घरी चाल, चाल लवकर. हा चाल चाल तुकाराम्या, चाल लवकर तुकाराम्या चाल.
अबे लेका झबऱ्या, तुला काही माहीत आहे का? तुझ्या घरच्या बुड्यानं म्हणलं, डेनी बुड्यानं 10 किलो मटण आणलाय, 10 किलो न बम दारू पिऊन आहे म्हणलं, फुल बोलणे नाही होत म्हणलं आम्हाला, तर शिवा दे आता.
काय गोष्ट करतं का शांताराम काका? माझ्या घरच्या बुडग्यानं म्हणलं खूप दारू पिली न 10 किलो मटण आणलं बोकड्याचं. माय ते बोकड्याचं 10 किलो मटण कोण खाईन रे बाबा? तरी माझ्या घरचा बुडगाने जवळ जवळ दारू पिली आहे तर कवा कवा मला उलटं काम करूनच ठेवते. दारू पिली की उलटं काम करतेस ना, 10 किलो मटण घेऊन आला म्हणतं.
अबे लेका झबऱ्या, लवकर घरी जा. ते 10 किलो मटण काय करते? तुकाराम भाऊ आहे म्हणलं डेनी बुड्यासोबत, हे बिअर बार मध्ये बसले होते वाटते. जा लवकर घरी. 10 किलो मटणाचं काय करते काय नाही ते पाय म्हणलं थोडसा.
काय म्हणलं सरपंच साहेब, माय बी माझ्या घरचा बुडकं का नाही दारू प्यायला बसला का नाही ते एवढी दारू पिते का त्याचं त्याला माहित नाही राहत का कोण होय म्हणून. त्यात बी आज उलटं काम केलं, ते 10 किलो मटण घेऊन आला. जाऊन पाहतो आता घराकडे काय आहे काय नाही तर.
ठीक आहे, लवकर जा, जा लवकर.
हा डेनी बुडा, ठेवू का म्हटलं मटणाची थैली इथंच? हा ठेवू, नाही तर का आता ठेव ठेव. 10 किलो मटण आणलाय म्हटलं, 10 किलो. ठेव खाली ठेव. हा चालू का म्हणलं आता डेनी बुडा, मी चालतो भाऊ. हा माझ्या घरची मला वाट पाहत असन तो देवलाल, ते माझ्या घरची बुडगी म्हटलं सगळे वाट पाहत असन ते जगन पेगन. मी चालतो भाऊ आता. थांब ना बे तुकाराम्या, काय घाई करू राहिला का घरी जायसाठी? काय म्हणलं घरी? डेनी बुडा तुले काय बाबा, बुढी नाही तुले, एक ना तो आहे बा, तुले कोण टेन्शन देणार आहे ना कोण टेन्शन घेणार आहे म्हणलं तू आली. माझ्या घरी तसं नाही ना, माझ्या घरी म्हणलं माझी बुढी आहे, माझी पोरगा आहे, सून आहे, तो नातू आहे म्हणलं जगन, सगळे टेन्शन घेते ना, म्हणून म्हणलं लवकर जायचं घरी. हे काय म्हटलं, मी काय म्हणतो, उद्या आपल्याला वावरामध्ये म्हणलं पार्टी ठेवायची मटणाची, त्याच्यासाठी 10 किलो मटण आणलाय, 10 किलो, समजला का? तर तुले आमंत्रण आहे, समजला ना? तुझ्या घरच्या सगळेले आमंत्रण, उद्या मटण खाले म्हणलं डेनी बुड्याच्या वावरात, समजला का? हा ठीक आहे ठीक आहे. असं आहे का ते? हा मटणाच्या पार्टीसाठी आणला वाटते 10 किलो मटण वावरात का उद्या? हा वावरात नाही तर का आता घरी कुठं जमते, वावरात वावरात. ठीक आहे ना, वावरात काय येऊन जाईन ना मग उद्या. ठीक आहे ठीक आहे, चालतो मग आता. अबे कुठे गेलता बे बोड्या, कुठे गेलता म्हटलं?
आपा हे काय होय म्हणलं लावलाय तुम्ही ना, आ? काय म्हणलं घमघम वास येऊ राहिली ते दारूची, एवढी दारू पिते का? हा तुम्हाला समजून नाही आलं. आणि हे काय होय म्हटलं, हे थैलीतलं काय म्हणलं, बुडक्यातलं एवढं मोठं मटण आणलं वाटे, ते बी किती 10 किलो?
अबे हो ना, 10 किलो मटण आणलाय, 10 किलो.
अगं पण आपा एवढे पैसे आणले कुठे तुम्ही ना 10 किलो मटणासाठी? हे 10 किलो मटण म्हणलं कोण खाईन, तुम्ही खाता का?
अबे लेका झबऱ्या, तू या आप्पाले मला लॉटरी लागली 50,000ची. हा त्याच्यात म्हणलं बिअर बार मध्ये बसवलं मले. हा तू या घरच्या बुड्याने पेली म्हणलं दारून, मला पाजली. मी ना बा जबरदस्ती केली बा, नाही पियत नाही पियत, तरी बा तुझ्या घरचा बुडा मानते का, पाजली बा मला जबरदस्तीनं. हे 10 किलो मटण आणलं म्हणलं बोकड्याचं.
हो का? हो का आपा, लॉटरी लागली म्हणलं तुला 50,000ची. मग मग पहिलं कोण नाही सांगितलं? हं, ठीक आहे ठीक आहे, पेली तर पेली, पण हे 10 किलो मटण कायले पाहिजे? कोण खाईन म्हणलं 10 किलो मटण?
अबे जबरिया, मला 50,000ची लॉटरी लागली तर त्याच्या खुशीमध्ये म्हटलं काही ना काही तर करायला पाहिजे ना, म्हणून 10 किलो मटण आणलं. हा ते म्हणलं आपण उद्या मटणाची पार्टी म्हणलं वावरात बनव. ते म्हणलं आपले जे जवळचे माणसं आहे म्हणलं, जवळचे लोक जे आपल्या वावरांना जे साईडचे वावर आहे म्हणलं, शांताराम भाऊ, सरपंच साहेब, देवलाल, तुकाराम भाऊ, हे म्हणलं सगळे आपले जवळचे माणसं येले आमंत्रण द्यायचं फक्त आपल्याला, बाकी लोकांना नाही. म्हणजे कमीत कमी म्हणलं 30-35 जणाला आमंत्रण द्यायचं आपल्याला, बाकी लोकांना सोडून दे.
हो का? मग आता हे जेवढे काही लोक आहे म्हटलं, हा त्याला सांगा लागन ना का उद्या बा आपल्या वावरामध्ये बा ते बोकड्याची पार्टी आहे म्हणून मटणाची, सांगा तर लागन ना त्याले.
अबे तर जबरे आता शांताराम भाऊच्या घरी जाणार तो. हा शांताराम भाऊच्या घरी, मग सरपंच साहेबाच्या घरी, मग तुकाराम भाऊच्या घरी, असं सांगत सांगत जा म्हटलं तू सगळेले. हा आणि तेले सांग का माया आप्पाले म्हणा लॉटरी लागली आहे, त्याच्या खुशीमध्ये हे मटणाची पार्टी देऊ राहिला म्हणा वावरामध्ये, असं सांगून दे, जा लवकर.
ठीक आहे ठीक आहे, जातो म्हणलं.
हो का शांताराम भाऊ, ह्या डेनी बुडा म्हटलं 10 किलो मटणच घेऊन आला बा. हे 10 किलो मटण कोणाला चालते तर माहीतच नाही न, दारू फुल पिऊन होता म्हणलं.
सरपंच साहेब तुम्हाला तर माहीत आहे, डेनी बुड्यान दारू पेली ना त्याला जर दिमागामध्ये चढली तर तो काही आणू शकते म्हणलं, काही ना काही तो उलट काम करते. आता म्हणलं 10 किलो मटण घेऊन आला. गेला होता का बेले का जबऱ्या घरी? काय बेले का तुझ्या घरचं बुडकं म्हणलं एवढं दारू पिऊन आलं, हा ना 10 किलो मटणच आणलं म्हणलं बिन फालतू.
शांताराम काका, ते 10 किलो मटण काऊन आणलं माहित आहे का तुले? हा बिन फालतू मा बाप्पानं म्हणलं 10 किलो मटण नाही आणलं, काही ना काही कारण आहे त्याच्यात.
कोणतं कारण आहे बे? तुझ्या घरचा बुडकं 10 किलो मटण घेऊन आला, असं कोणतं कारण होतं?
शांताराम काका, माझ्या घरच्या बुट गेले म्हणलं ते तुला तर माहित आहे लॉटरीचा जास्त शौक आहे म्हणून. हा दररोज म्हणलं ते पेपरामध्ये पाहतच जाते, लॉटरी निघाली का, लॉटरी निघाली का. तर आता म्हणलं 50,000 लॉटरी निघाली त्याले, त्याच्याच खुशीने म्हणलं हे बिअर बारमध्ये बसले म्हणलं हे तुकाराम आपण माझ्या घरचं बुटगं हा दारू पिली ना 10 किलो मटण घेऊन आला म्हणलं. त्याच्या कायसाठी माहित आहे का तुम्हाला? सांगू कायसाठी?
कायच्यासाठी पेले का जबऱ्या?
तुळशीराम आपा, तुमच्यासाठी मटण आणलं माझ्या घरच्या बुडग्यानं. हा जे जवळचे लोक आहे म्हणलं आपल्या, त्याच्यासाठी म्हणलं मटणाची पार्टी आहे उद्या माझ्या वावरात, म्हणून म्हणतो तुम्हाला आमंत्रण सांगायसाठी आलो आहे. माझ्या घरच्या बुडग्यानंच पाठवलं, आमंत्रण सांगून दे म्हणले सगळ्याले, उद्या मटणाची पार्टी आहे तर वावरात.
काय गोष्ट करतो बे, माय बी तुझ्या घरच्या बुट गेले म्हणलो 50,000ची लॉटरी निघाली. अरे बाप रे, म्हणून होय का हे 10 किलो मटण? हा हा असं होय का ते, म्हणून तर म्हटलं ह्या डेनी बुड्यान 10 किलो मटण आणलं कायले.
हा, त्याच्यासाठी म्हणलं खुशीने म्हणलं हे 10 किलो मटण आणलं म्हणून उद्या म्हणलं पार्टी आहे म्हणलं आपल्या वावरात मटणाची, तर कोणी म्हणलं यायला म्हणलं भुलजा नका, सगळे म्हणलं ये जा, ठीक आहे ना? चाललो म्हणलं अजून समोर आमंत्रण द्यासाठी.
ठीक आहे ठीक आहे, नाही भुलत म्हणलं, मटणाची पार्टी आहे ना, कसं भुलन बे, येतो येतो उद्या, जा तू कोणाला सांगायचं सांगून दे अजून, जा जा.
शांताराम भाऊ, मी का म्हणतो, आता म्हणलं डेनी बुड्याकडे उद्या मटणाची पार्टी आहे का नाही वावरात, तर आपल्या मित्राला सांगून दे ना म्हटलं, आमंत्रण देऊन हा का बा मटणाची पार्टी आहे तर या म्हणून खायला उद्या हा? देऊन दे, देऊन दे. ठीक आहे सरपंच साहेब, सांगून देतो म्हणलं, आपल्या मित्राला सांगून देतो म्हणलं का उद्या बा डेनी बुड्याच्या वावरात मटणाची पार्टी आहे म्हणून हा. हो, सांगून देतो, थांबा. हा मित्रांनो, समजलं ना म्हणलं, सगळ्या गोष्टी लक्षात आल्या का तुमच्या? आपला डेनी बुडा आहे की नाही, हा त्याला म्हणलं लॉटरीच्या खुशीमध्ये म्हटलं 50,000ची लॉटरी लागली त्याले, त्या लॉटरीच्या खुशीमध्ये त्यानं 10 किलो मटण आणलं म्हणलं बोकडाचं. उद्या म्हणलं त्या डेनी बुड्याच्या वावरात मटणाची पार्टी आहे, तर तुम्हाला आमंत्रण आहे म्हटलं. उद्या कोणाला यायचं असन तर लक्षात ठेवजा म्हणलं, उद्या डेनी बुड्याच्या वावरात मटणाची पार्टी आहे, तर या म्हणलं तुम्ही बी मटण खाले, ठीक आहे ना? आठवणी नाही यायचा म्हणलं मित्रांनो. तो आता भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये उद्याच्या म्हणजे मटणाच्या पार्टीमध्ये डेनी बुड्याच्या वावरात. तर तेव्हा म्हणलं नमस्कार.